लोकसभा निवडणुकांच्या पुढल्या चार टप्प्यांसाठी सर्व राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. तेलंगणमधल्या करीमनगर इथं त्यांनी सभेला संबोधित केलं. गेल्या 10 वर्षात रालोआ सरकारनं देशाला पुढे नेण्यासाठी प्रत्येक क्षेत्रात काम केल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. राष्ट्र प्रथम या सिद्धांतानुसार भाजपा काम करत असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस आणि बीआरएस यांच्यात तुष्टीकरण आणि भ्रष्टाचार हे दोन समान दुवे असल्यामुळे ते एकत्र आले असल्याची टीका पंतप्रधानांनी यावेळी केली.
हमारे देश में सामर्थ्य की कभी कमी नहीं रही, लेकिन कांग्रेस सरकारों ने इतने वर्षों तक एक ही काम किया. आप मुझे बताइए, कांग्रेस ने देश के हर सामर्थ्य को तबाह किया कि नहीं किया? कांग्रेस ने देश की अर्थव्यवस्था को तबाह किया कि नहीं किया? एग्रीकल्चर और टेक्सटाइल जैसे सेक्टर ये सदियों से भारत की ताकत थी, कांग्रेस ने उन्हें भी तबाह कर दिया. इसकी सबसे बड़ी वजह है कांग्रेस ही देश में समस्याओं की सबसे बड़ी जननी है.
पंतप्रधानांनी सकाळी वेमुलवाडा इथं श्री राजाराजेश्वर स्वामी देवस्थानाला भेट देऊन दर्शन घेतलं. तेलंगणमधल्या वारंगळ इथंही त्यांनी सभा घेतली. त्यानंतर त्यांची आंध्र प्रदेशमधल्या राजमपेट इथं सभा होणार आहे. तसंच विजयवाडा इथं रोड शोमध्ये सुद्धा पंतप्रधान सहभागी होणार आहेत.